कुर्ला येथील फिनिक्स मॉलमधील फूड कोर्टमध्ये आग लागलेली आहे. मॉलमधील सर्व नागरिकांना बाहेर काढण्यात येत आहे. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झालेल्या आहेत. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती मिळते आणि त्यामुळे आपण बघतोय आग लागल्यामुळे धावपळ झाल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. आताच्या घडीची एक मोठी बातमी आपण बघतोय. कुर्ला इथल्या फिनिक्स मॉलमध्ये फूड कोर्टमध्ये ही आग लागली आहे. मॉलमध्ये सर्व नागरिकांना बाहेर काढण्यात येत आहे. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झाल्यात. आग लागल्यामुळे अधिक माहिती घेऊयात. अमोल पेडणेकर आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अमोल,
हीच एल बी एस रोडवरील हा एक महत्वाचा मॉल आहे, फिनिक्स मॉल. या मॉलमध्ये नेहमीच संध्याकाळच्या वेळेला मोठी गर्दी पाहायला मिळत असते. आज रात्रीच्या वेळी अचानक येथील फूड कोर्ट आहे, त्या फूड कोर्टला ही आग लागलेली आहे आणि ही आग इतकी भीषण आहे की अग्निशमन दलाने आता एल वन चा कॉल या आगीच्या संदर्भात दिलेला आहे. सध्या या मॉलमधील सर्व जे नागरिक आहेत त्यांना बाहेर काढण्यात आलेला आहे आणि अग्निशमन दलाचे जवान आहेत ते आता घटनास्थळी आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न करताना दिसून येत आहेत.
हम्म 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 अगदी अमोल, या आगी संदर्भातले सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. आपण बघतोय ही दृश्य बघितल्यानंतर कशा पद्धतीनं या फिनिक्स मॉलमध्ये उपस्थित असलेल्या नागरिकांची धावपळ या आगीवर आगीनंतर उडाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सर्वत्र या फूड मॉलमध्ये धुरा धूर पसरल्याचं पाहायला मिळतंय. एल वन चा कॉल अग्निशमन दलाकडून देण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा जाऊयात, अमोल पेडणेकर आपल्या सोबत आहे. अमोल, आपण बघतोय प्रचंड धावपळ उडालेली या ठिकाणी, मोठ्या प्रमाणावर नागरिक सुद्धा होते अशी माहिती मिळते. काय सांगशील सविस्तर, अग्निशमन दलाची काही चर्चा झाली आहे का?
नक्कीच मॉल्समध्ये जर आपण पाहायला गेलं तर हे फूड कोर्ट्स असतात, ते मॉलच्या अगदी वरच्या बाजूला असतात. त्यामुळे ज्यावेळेला ही आग लागली आणि हे आगीचे धुराचे लोट आहेत ते आजूबाजूला पसरले, त्यावेळेला अचानक येथील मॉल प्रशासन असेल किंवा काही स्थानिकांनी तातडीने येथील नागरिकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू केला.
अगदी हम्म हम्म
त्यामुळे मोठ्या प्रमाणात धावपळ या ठिकाणी उडालेली आणि आपण जर व्हिज्युअल्समध्ये आपण जर पाहिलं तर ही आगीचे देखील काही दृश्य दिसत आहेत, जे आग कशा प्रकारे जी भडकलेली आहे ती आपण पाहतोय.
बिलकुल
आणि नक्कीच आता सध्या ज्या पद्धतीने ही आग वाढत गेली त्या ठिकाणी, त्यामुळे अग्निशमन दलाच्या आता अधिक जी कुमक आहे ती आता घटनास्थळी दाखल झालेली आहे आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्याचा सध्या प्रयत्न सुरू आहे. सध्या मॉल प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे की ही आगी म्हणजे येथील जे सर्व नागरिक आहेत त्यांना सुखरूप बाहेर काढलेलं आहे.
हम्म हम्म अगदी अगदी अमोल, या सगळ्याचे अपडेट तुमच्याकडून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.